शिवशंकर तो कैलासपती, लंबोदर तो गणपती, नतमस्तक ज्याच्या चरणी, ज्याने केली स्वराज्य निर्मिती, एकच माझा देव तो राजा शिव छत्रपती, राजा शिव छत्रपती. नमस्कार. इथे बसलेले माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव स्वराली सुहास चंद्रात्रे. मी इयत्ता सहावी अ ची विद्यार्थिनी. आज मी आपणासमोर शिवजयंती निमित्त एक भाषण सादर करीत आहे. सोनेरी अक्षराने इतिहासात लिहावा असा दिवस म्हणजे एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी एका सिंहाचा जन्म झाला आणि तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अरे, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचं बळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जग जाणणारे, शी शिस्तप्रिय, वा वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न म्हणणारे, र रयतेचे हितचिंतक, ज जनतेचा राजा असे होते आमचे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाऊ व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले असे होते. जिजाऊंनी शिवरायांना चांगली शिकवण दिली व शिवरायांना जिजाऊंनी भीमाच्या, अभिमन्यूच्या, श्रीकृष्णाच्या, रामाच्या कथा सांगितल्या. याच जिजाऊंनी माझ्या स्वराज्याचा राजा घडवला आणि याच राजाने माझं स्वराज्य स्थापन केलं. अरे हो, याच माझ्या राजाने त्याच्या अवघ्या बाराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. याच माझ्या राजाने संभाजी महाराजांसारखा छावा घडवला. वाघाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचं आदर, शत्रूचे मर्दन असे साजावे मावळ्याचे वर्तन आणि हीच माझ्या शिवबांची शिकवण. आज जर आभाळामध्ये सूर्य उगवला नसता तर आकाशाचा रंगच कळाला नसता, पण जर शिवबांसारखा सिंह जन्माला आला नसता तर हिंदू धर्माचा अर्थच कळाला नसता. अरे कोण म्हणते इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केले? अरे कोण म्हणते इंग्रजांनी दीडशे वर्ष राज्य केले? जा जाऊन सांगा त्यांना, माझ्या राज्याने फक्त पन्नास वर्ष राज्य केले, पण आज सुद्धा हे राज्य माझ्या राजाचंच आहे. जाता जाता एवढंच बोलू इच्छिते, ताठ होतील माना उंच होतील नजरा, ताठ होतील माना उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. जय जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र, जगदंब जगदंब.